तर समाजामध्ये कुठलाही त्याचा विकास आहे किंवा त्याचं जे काही मूल्यमापन आहे ते कशावर करायचं? आपल्या समाजाचं जे मूल्यमापन आहे त्या सोशल मीडियामध्ये आपल्याला आढळून येतं आणि ते कशा प्रकारचं आता सध्या आहे हे आपण सर्वांनाच माहीत आहे. त्यामुळे मला एक फार मोठी उत्सुकता असायची स्वतःला की बाबा कशा प्रकारचे फिल्म फेस्टिवल असतात. आपल्या पिंपरी-चिंचवड शहराविषयक ज्या काही अपेक्षा आहेत किंवा आमच्या महापालिकेकडून काय अपेक्षा आहेत ते नक्कीच आपण चांगल्या पद्धतीनं पूर्ण करू. पिंपरी-चिंचवड नगरी ही जी आहे ते सांस्कृतिक नगरी म्हणून पुढे ओळखली जाईल. तर शासनानं सांगितलं आणि मग हा कार्यक्रम होतो असं होऊ नये.
यानंतर विनंती आहे पिंपरी-चिंचवड महापालिकेचे सन्माननीय उपायुक्त पंकज पाटील सर या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करतील.
नमस्कार. पिंपरी-चिंचवड महानगरपालिका आणि पिंपरी-चिंचवड फिल्म सोसायटी यांच्या संयुक्त विद्यमाने आज आंतरराष्ट्रीय फिल्म फेस्टिवलचा हा जो समारोप कार्यक्रम आहे, तर या कार्यक्रमासाठी सर्व सन्माननीय उपस्थित आहेत. त्यामध्ये व्यासपीठावरील आदरणीय गोरक्ष लोखंडे सर, सदस्य अनुसूचित जाती जमाती आयोग, त्याचप्रमाणे आमचे सहकारी विशेष कार्य अधिकारी पिंपरी-चिंचवड महानगरपालिका किरण गायकवाड साहेब, व्यासपीठावरील आपले आत्ता ज्यांनी मनोगत व्यक्त केलं आणि आपल्या अनेक अतिशय चांगल्या पद्धतीनं समस्या किंवा जे काही अपेक्षा आहेत आपल्या सर्वांच्याकडून त्या व्यक्त केल्या, तर ते सुजय ढाके साहेब, लेखक व दिग्दर्शक, त्याचप्रमाणे राजश्री देशपांडे मॅडम, अभिनेत्री व समाजसेविका, आणि या ठिकाणी उपस्थित व्यासपीठावर सर्व सन्मान्य याच्यामध्ये रमेश हुरहुरे, शुभम सातकर सर, अरुण आंधळे साहेब, प्रकाश मगदूम साहेब, यशबीर सिंग साहेब, आता काही मला जी नावं आली ती म्हणजे मी थोडं उल्लेख केला, पण इतर सर्व व्यासपीठावरील मान्यवर, माफ करा काही नावं राहिली असतील. आणि याच्यामध्ये जे आयोजक आहेत या कार्यक्रमाचे, विशेषतः ज्यांच्या सहकार्यानं हा किंवा ज्यांनी पुढाकारानं हा कार्यक्रम जो आहे तो आपण आत्तापर्यंत तीन दिवसामध्ये यशस्वीरित्या पार पाडला, असे आपले पिंपरी-चिंचवड फिल्म सोसायटीचे संयोजक दत्ता गुंड साहेब, त्याचप्रमाणे धर्मराज साळवे साहेब, इतर सर्व त्यांचे सहकारी, या सर्वांचं मी अतिशय मनापासून या निमित्तानं अभिनंदन करतो. आणि याच्यामध्ये आपण एक अतिशय अभिनव आणि धाडसी प्रयोग याच्यामध्ये केला. या शहरामध्ये जी सांस्कृतिक गरज आहे, जी सांस्कृतिक चळवळ आहे, तेही वाढीस लागण्यासाठी आपण हा जो मैलाचा दगड किंवा हा जो ठेवला आमच्यासमोर आणि त्यातून हे जे फिल्म फेस्टिवल हा जो आपण तीन दिवसामध्ये आपला आयोजित झाला, तर यासाठी आपण सर्वजण जे आपले जे नागरिक आहेत पिंपरी-चिंचवड शहरातील, त्याचप्रमाणे या ठिकाणी सर्व उपस्थित इतर आमचे महापालिकेचे काही अधिकारी कर्मचारी, आपले इतर सर्व संयोजक यांचं सुद्धा अतिशय मोठं सहकार्य मिळालं. आणि याच्यामध्ये एक महत्त्वाचा असा विषय झाला की कुठलाही समाज जो असतो तर समाजामध्ये कुठलाही त्याचा विकास आहे किंवा त्याचं जे काही मूल्यमापन आहे ते कशावर करायचं असा एक बऱ्याच वेळा आपल्याला सर्वांच्या समोर प्रश्न असतो. तर याच्या संदर्भात मला असं वाटतं की बाबा या समाजामध्ये जे सांस्कृतिक त्याचा विकास आहे किंवा जे किती सुसंस्कृत आहे त्याच्यावरून त्या समाजाचा विकास होतो किंवा तो समाज चांगला उच्च प्रगत समजला जातो. म्हणजे आपल्याला आता सर्वांना आपण बघताच की सोशल मीडियामध्ये किंवा आपल्यासमोर वर्तमानपत्रामध्ये पहिलं पानावर आपल्या कोणत्या बातम्या असतात किंवा आपल्या समाजाचं जे मूल्यमापन आहे त्या सोशल मीडियामध्ये आपल्याला आढळून येतं आणि ते कशा प्रकारचं आता सध्या आहे हे आपण सर्वांनाच माहीत आहे. आणि त्यामुळं आपल्याला हे अशा प्रकारची सुस सुसंस सांस्कृतिक कार्यक्रम त्यातून समाजाची जडणघडण, गरीब नागरिकांना कलात्मक जागृती निर्माण होईल, त्यांच्यामध्ये एक प्रकारचा समंजसपणा किंवा त्यातून त्यांची प्रगल्भता त्यांच्यामध्ये निर्माण होईल या दृष्टीने हे कार्यक्रम अशा प्रकारचे महोत्सव अतिशय महत्त्वाचे आहेत. मला आठवतं आहे की आपण मा फार पूर्वी मी प्र वर्तमानपत्रामध्ये म्हणजे किंवा अशा ठिकाणी ऐकायचो की आंतरराष्ट्रीय फिल्म फेस्टिवल जो आहे तो कान्स या ठिकाणी भरवला जातो. त्याचप्रमाणे भारतामध्ये सुद्धा हा गोव्यामध्ये देशा देशपातळीवर हा फिल्म फेस्टिवल भरवला जातो. त्यामुळे मला एक फार मोठी उत्सुकता असायची स्वतःला की बाबा कशा प्रकारचे फिल्म फेस्टिवल असतात आणि थोडं आपण जायला पाहिजे असं असं मला बऱ्याच वेळा वाटायचं. पण योगायोगानं आपल्या इथं पिंपरी शहरामध्ये किंवा पिंपरी चिंचवडमध्ये हा अशा प्रकारचा महोत्सव आपल्या आमच्या सहकार्याने आयोजित केला आहे. आम्ही आमचं स्वतःचं भाग्य समजतो, कारण याच्यामध्ये धन्यवाद, याच्यामध्ये आपण सर्वांचं आपण सर्वजण जे आता प्रेक्षक आहात तर त्यात सर्वांनाच आपण आप आपल्याला एक उत्सुकता असते कशा फिल्म फेस्टिवल्स किंवा याच्यातून आपल्याला जे आपण मला नक्की असं ठामपणे मी सांगतो की आपण हे सर्वजण प्रेक्षक आहात किंवा हे जे उपस्थित नागरिक आहात तर खरोखरच आपल्याला चित्रपटाविषयी अतिशय मोठी जाण आहे, आपल्याकडं त्याविषयी एक मोठं भान आहे चित्रपटाविषयक आणि त्यामुळं आपण सर्वजण या ठिकाणी या महोत्सवाला अतिशय चांगला प्रतिसाद दिलेला आहे. आणि इथून पुढंसुद्धा आता या सुजय डाके सर किंवा आपल्या देशपांडे मॅडम यांनी थोडं आपल्या पिंपरी चिंचवड शहराविषयक ज्या काही अपेक्षा आहेत किंवा आमच्या महापालिकेकडून काय अपेक्षा आहेत ते नक्कीच आपण चांगल्या पद्धतीनं पूर्ण करू. सांस्कृतिक आपला जो विभाग आहे महापालिकेचा किंवा आपल्या शहरातील जी सांस्कृतिक चळवळ आहे तर त्या सांस्कृतिक चळवळ वाढीस लागण्यासाठी जे काही करता येणं शक्य आहे तर त्या संदर्भात आम्ही आमचं एक नियोजन सुरू आहे. त्याप्रमाणे आपल्या शहराचं सांस्कृतिक धोरण एक निश्चित करण्याचं काम सुरू आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला सांस्कृतिक त्यातले घटक आहेत समाजातले वेगवेगळे, त्याच्यामध्ये वेगवेगळे कलाकार आहेत, त्याच्यामध्ये काही साहित्यिक आहेत, अनेक याच्यामध्ये आपले काही वेगवेगळ्या क्षेत्रातले मान्यवर आहेत सांस्कृतिक क्षेत्रामध्ये, तर त्यांचंसुद्धा आपण त्याच्यामध्ये सहकार्य घेऊन हा जो काही धोरण आहे ते निश्चित करून आपण नक्कीच भविष्यामध्ये एक पिंपरी-चिंचवड नगरी ही जी आहे ते सांस्कृतिक नगरी म्हणून पुढे ओळखली जाईल. आपले शेजारचं जे पुणे शहर आहे ते पुणे आपल्या महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळखली जाते, त्या पद्धतीनं त्यांच्या बरोबरीनं सुद्धा आपलं शहर ओळखलं जाईल. या पद्धतीनं आपण सर्व मिळून यासाठी आपण प्रयत्न करू. आपलं सुद्धा सहकार्य त्याच्यामध्ये अतिशय महत्त्वाचं आहे. आपण एक पाऊल पुढे या, आम्ही दोन पाऊल पुढे येऊ. कुठलेही कार्यक्रम आम्हाला सांगा, आम्ही त्या पद्धतीनं त्या त्या कार्यक्रमाचं नियोजन करू. आणि याच्यामध्ये मला असं फक्त वाटतं की बाबा फक्त शासनानं सांगितलं आणि मग हा कार्यक्रम होतो असं होऊ नये. म्हणून आमचा एक उद्देश असा असतो की समाजातून अशी लोकं पुढे यावीत, अशा प्रकारचे कार्यक्रम करणारे, म्हणजे त्यातून लोकसहभाग आणि सांस्कृतिक सहभाग जो ते दिसून येईल. आणि त्यामुळं सांस्कृतिक कार्यक्रमासाठी लोकसहभाग अतिशय महत्त्वाचा असतो आणि त्यामुळे आपण पुढे यावं त्या दृष्टीनं आपल्या ज्या काही संकल्पना आहेत वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये इथं सगळे मान्यवर उपस्थित आहेत, नक्की आमच्याकडे या. मी आहे, किरण गायकवाड साहेब आहेत, आमचे आयुक्त साहेब आहेत, अतिरिक्त आयुक्त साहेब आहेत आणि त्यांचा अतिशय याबद्दल अतिशय मोठा पुढाकार आहे. खरं म्हणजे शेखर सिंह सर आयुक्त साहेब आपले आहेत, विजयकुमार खोराटे साहेब आहेत, त्यांच्या वेळोवेळी भेटी घेऊन आम्ही ह्या कार्यक्रमाचं नियोजन आणि त्याचं रूपरेषा ठरवली. अनेक कार्यक्रम आम्ही त्यांच्या प्रेरणेनं, मार्गदर्शनानं आम्ही राबवत आलेलो आहे. नक्कीच आम्ही आपल्याला यासाठी एक चांगली दिशा आपण सगळ्यांनी मिळून देऊ, एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.